विधानसभा निवडणुकीच्या जळगाव शहर मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे राजू मामा उर्फ सुरेश भोळे यांचा विजय झाला आहे. कुठे मताधिक्य मिळवित विजयाची हॅट्रिक साधली आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाबाहेर पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून गुलाल उधळून व ढोल ताशे व डीजे लावून जल्लोष केला जातो आहे. शहर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुरेश भोळे यांनी चांगलीच मताधिक्य मिळवलं असून सुमारे 80,000च्या मताधिक्यांनी भोळे यांनी विजय मिळवला आहे. कार्यकर्त्यांकडून जल्लोषाला सुरुवात करण्यात आली असून सर्वत्र गुलालाची उधळण, डीजे व ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केलाय. तर भाजप कार्यालयात भोळे यांचं अभिनंदन करण्यासाठी महायुतीचे व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठी गर्दी होतीये. कार्यालयाबाहेर गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी केली जाते.
जनतेने तुम्हाला संधी दिलेली आहे, काय सांगाल?
खरं जनतेचे मी धन्यवाद देईल की मी सतत सांगितलं की आपला मुलगा म्हणून, भाऊ म्हणून, आपला जनसेवक म्हणून मी राजकारणात 25 वर्षापासून काम करतोय आणि आमदार म्हणून 10 वर्षात जळगाव शहरामध्ये काम करतोय. आणि काम करत असताना आमचा नारा होता की आम्ही 100% कामं केले का नाही. आम्ही म्हटलं होतं 50% कामं झालेले, 25% कामं हे पाईपलाईनमध्ये म्हणजे भूमिपूजन झालेले कामं अपूर्ण आहे आणि 25% कामं राहिलेली येणाऱ्या वेळा काळामध्ये आम्ही ते जनतेच्या आशीर्वादाने पूर्ण करणार आमचा हा नारा होता आणि जनतेने तो मान्य केला, त्याचा कौल दिला आणि जनतेने मला वाटतं इतक्या मोठ्या मताने आम्हाला आशीर्वाद दिलेले. मी जनतेचे ऋण व्यक्त करतो, पक्षाचे ऋण व्यक्त करतो. सर्व नेते, कार्यकर्ते, नामदार गिरीशभाऊ असतील, आमच्या सर्व महानगरचे अध्यक्ष असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचाही मनोपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि जनतेने परत तिसऱ्यांदा मला सेवा करण्याची संधी दिली म्हणून मी जनतेचे सदैव ऋण व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये परत जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करणार.
मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघताय तुम्ही आता?
नाही, पक्षाचा तो पण आमच्या भारतीय जनता पार्टीचं स्पष्ट म्हणजे जवळजवळ 100-100च्या वरती आकडा गेलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बनावा असा कार्यकर्ता म्हणून आमची मागणी असेल. शेवटचे हायकमांड आमचा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.